शिंदे ताई या स्थानिक आहेत आणि त्यांच्या वडिलांची कारकीर्द चांगली झालेली आहे.
हां. बर.
सक्षम उमेदवार तसं म्हटलं तर रामभाऊ सातपुतेच.
बर.
प्रणिती शिंदे गावगाव फिरते.
हां हां.
लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला आमचा एकच उमेदवार रामभाऊ सातपुते.
बर बर.
मराठा आरक्षणाला फडणवीस साहेबांनी विरोध केलाय, केसेस दाखल केले, त्याच्या काय माघारी घेतलेल्या नाही, त्या काय नाही, त्या काय नाही, त्यामुळे
जास्त करून अं, कमीत कमी मोदीला आम्ही मत देतोय पहिल्यापासून.
दिल त्याला परत द्यायचं पाट्यामध्ये, नाही तर सगळी पाडाई नोटा आणून.
बर.
आता काय तसं सांगू शकत नाही मी, पण सरासरी त्यांनी चालवलेलं आतापर्यंत ठीकच वाटलंय.
बर.
भाव नाही कुठलाच, कांद्याला नाही, दुधाला नाही, शेतकऱ्यांचा आक्रोश आहे.
हम्म. हम्म.
आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या जे अ, प्रचाराची रणधुमाळी उ- उडालेली आहे, त्यामध्ये आपण मतदारसंघाच्या वेगवेगळ्या अ, भागामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन या निवडणुकीकडे पाहण्याचा स्थानिक नागरिकांचा, मतदारांचा काय कौल आहे, काय दृष्टिकोन आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर या अ, निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत हे पण आपण जाणून घेणार आहोत. आणि अ, येणारा जो अ, विजयी उमेदवार असेल, खासदार असेल, त्याच्याकडून आणि येणाऱ्या तयार होणाऱ्या सरकारकडून नेमक्या लोकांच्या काय अपेक्षा आहेत हेही जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्यासाठी आपण आज आलेलो आहोत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ तालुक्यातील शेटफळ या गावी. खरं तर शेटफळ हे सिद्धेश्वर मंदिरासाठी प्रसिद्ध आहे आणि संपूर्ण अ, परिसरातून लोक इथं दर्शनासाठी येत असतात. वर्षातून एकदा इथे मोठी यात्रा सुद्धा भरत असते आणि शेटफळची भाकणूक ही प्रसिद्ध आहे पूर्ण संपूर्ण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळं इथं जो अ, आणि मोठं गाव आहे, हे राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. म- मागील काही काळात इथून अ, मोठमोठे नेते सुद्धा इथून उदयाला आलेले आहेत. त्यामुळे शेटफळच्या लोकांचा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, काय नाव म्हणायचं तुमचं?
माझं हनुमंत कसबे.
अ, काय वाटतं तुम्हाला सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे मुख्य लढत आहे ते भारतीय जनता पार्टीचे राम सातपुते आणि अ, काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे यांच्यामध्ये आहे आणि अ, वंचितचा पण उमेदवार आहे, पुन्हा एम आय एमचा पण उमेदवार असणार आहे, आणखी काही उमेदवार असतील, पण मुख्य लढत ही या दोघांमध्ये होणार आहे. कसं वाटतं तुम्हाला, कसं चित्र असेल?
शिंदे ताई या स्थानिक आहेत आणि त्यांच्या वडिलांची कारकीर्द चांगली झालेली आहे आणि लोक जुन्या लोकांना विचारतात, म्हणजे जे मूळ असतं ते पकडलं जातं, फांद्या नाही.
हां. बर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हां
आता हे कधीतरी बाहेरून येणार, ते कुणाला भेटतील नाही भेटतील.
हां हां
हे शिंदे साहेब कसं तुम्ही कधीही अर्ध्या रात्री त्यांच्याकडे जावा, तुम्हाला ते भेटणार, त्यांच्याकडे गर्व नाही.
हां बर. हम्म, हम्म, हम्म. बर
हा, त्याच्यामुळे लोक जुन्याला जुनं तेच सोनं.
म्हणणार. बर, चालेल. काय नाव दादा तुमचं? असं या इकडे, या इकडे.
मारुती कसबे.
मारुती कसबे.
हा,
बर, काय वाटतं तुम्हाला हे राम सातपुते आणि प्रणिती शिंदे पैकी कोणता?
प्रणिती शिंदे चांगले आहे.
बर.
प्रणिती शिंदे गावगाव फिरते.
हा हा
भाजपचा कुठलाही बी खासदार गावात आणखीन कुणाला माहित नाही की भाजपचा दहा वर्षात खासदार कोण होता ते.
हा बर.
प्रणिती शिंदे म्हणजे ते तिच्या वडिलापासून त्यांचं चांगलं अं, काम करण्याचे दृष्टिकोन चांगला आहे त्यांचं पहिल्यापासून.
हम्म हम्म हम्म
आणि भाजपवाल्याने अं, कुठलं काम केलं?
हम्म हम्म
कुठलंच नाही. दलितासाठी तर काहीच नाही, शेतकऱ्यासाठी ते बी अं, असं तसंच करते ती, नुसते आश्वासन देऊन अं, हे करते ती.
हा हा
मग
पण मोदीने तर घोषणा केली अबकी बार चारसो पार.
काय सुद्धा नाही ती, रोंग बोलते सगळं मोदी.
बर.
मोदी नुसतं लोकांची दिशाभूल करते या, त्यामुळे मोदीचा तर विषयच नाही.
हा हा हम्म हम्म
काँग्रेस सरकार गोरगरिबासाठी चांगलं आहे, त्यामुळे काँग्रेसच अं, प्रणिती शिंदेलाच आम्ही सगळेजण मतदान करणार आहे.
बर बर. मला सांगा, तुमच्यासाठी देशात कुणाचं सरकार बरं वाटतंय, काँग्रेसचं का भाजपचं?
एवढं मला काय कळत नाही, शिक्षण माझं नाही तर काय सांगावं.
बर, मतदान करता का?
हा हो.
मतदान करता का? बर, मग मतदान करताना विचार करत असाल की काय आपल्याला, हा तेच की, म्हणजे आपल्याला कोण चांगला वाटतोय, कसं वाटतोय, कोण वाटतो चांगला तुम्हाला?
हो, आमचा जो माणूस फायदा करतो त्याला करणार. हो हो
आता जी दोन उमेदवार आहेत, प्रणितीताई शिंदे, सुशीलकुमार शिंदेची मुलगी आहे, आणि राम सातपुते, माळशिरसचा आमदार इकडे घेतलाय.
हा हो, होय, बर. ती काय एवढं मला काय कळत नाही, पण आम्ही जास्त करून कमीत कमी मोदीला आम्ही मत देतोय पहिल्यापासून.
हा, मोदीला. तुमच्या मतदारसंघामध्ये जे दोन उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचा राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे, या दोघांमध्ये कुठला उमेदवार सक्षम वाटतो तुम्हाला?
हा हा हम्म. प्रणिती शिंदे मराठा आरक्षणाला फडणवीस साहेबांनी विरोध केलाय, केसेस दाखल केले, त्याच्या काय माघारी घेतलेल्या नाही, त्या काय नाही, त्या काय नाही.
बर बर
त्यामुळे आम्ही मराठा समाजातर्फे प्रणिताईला नकारात्मक देणार आहे त्यांना मतदान, भाजपला विरोध म्हणून देणार आहे, देणार आहे त्याला मतदान.
हा, नकारात्मक म्हणजे भाजपला विरोध म्हणून देणार आहे. बर. आणि मग मला एक सांगा, आता मराठा आरक्षणाचा विषय निघतोच जाईल तिथं निघतोच आहे आणि निघायलाच पाहिजे, मराठा आरक्षण तर मिळायलाच पाहिजे, याबद्दल काही दुमत नाही, कोणाची शंका नाही. कोण मराठा आरक्षण कोण करेल वाटतंय, असं कोणतं सरकार करेल वाटतंय?
सरकार कोण करेल असं नाही काय, त्याने देतो देतो म्हणले सगळे स्वतःचा आदेश त्याने काय काढला नाही काय नाही, देतो म्हणले आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं, त्याने काय म्हणते म्हणतात त्याच्यावर सहमती नाही काय नाही काय नाही काय नाही.
हम्म हा हा हम्म
केसेस बी काय कुठल्या माघारी घेतल्या नाही ते.
हा हा
उलटे जरांगे पाटलावर एस आय टी लावली, ट्रॅप लावला त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे.
हा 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 बरोबर.
त्यामुळे आमचा मराठा समाजातर्फे आम्हाला त्यांना विरोध आहे.
बर.
बाकी काय नाही त्यांचं, काय त्यांचा विरोध नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
निवडणुकीत भूमिका कशी असणार आहे, म्हणजे जरांगे दादा सांगतील तसं?
हा, जरांगे दादा सांगतील तसं.
बर, पण त्यांनी तर सांगितलं की ते आपला एक उमेदवार उभा करा अ, अपक्षमध्ये, मग तसा उमेदवार आपल्या सोलापूर नाही केला.
नाही नाही, उभा केलेलं नाही तसं काय अजून त्यांनी. काय तसं काय करू नका, जाहिराती फोटो वगैरे टाकणार त्यांनी सांगितलंय.
नाही नाही हा बर, म्हणजे अं, आता या प्रचारादरम्यान मराठा आरक्षणाला जो पाठिंबा देईल त्याला मतदान करायला सांगितलं.
त्याला मतदान करा सांगितलंय. हा,
बर, मग तो समजा भाजपच्या उमेदवारानं अं, पा- तुम्हाला पाठिंबा दिला तर?
भाजप देऊ शकत नाही, नाही देऊ शकत.
देऊ शकत नाही. बर बर, आता ह्यांना जो प्रश्न विचारला तोच एकदा पुन्हा विचारतो, कोण मराठा आरक्षण कोण देऊ शकेल असं वाटतं तुम्हाला?
मराठा आरक्षण कोणीच कुठलं सरकार देऊ शकत नाही.
मग कसं करायचं?
तटस्थ आहे सरळ, जो देईल त्यालाच परत द्यायचं पाठिंबा, नाही तर सगळी पाडायची नोटा हाणून.
बर, म्हणजे तुम्ही अं, तटस्थ राहणार नोटाला.
हा, नोटा हाणार आम्ही.
बर, तुमचं काय मत आहे? नाव सांगा तुमचं.
काँग्रेस.
नाव?
काँग्रेस. शशिकांत राजाराम वागज.
बर, काँग्रेस.
हम्म. हा.
बर,
बोला, प्रश्न बोला.
हा, या की पुढे, या की.
बोला बोला प्रश्न.
रस्त्यात रस्त्यात बोला. आ,
या भाजपनं काय केलं आपल्यासाठी, शेतकऱ्यासाठी किंवा नोकरदारासाठी?
हम्म.
ह्यामुळं हे भाजप सोडून काय,
सर्वसामान्य नागरिकांसाठी.
हा.
फक्त काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
बर
आमचं फक्त मत, उमेदवार आम्ही पाहणार नाही, फक्त भाजप सोडून कोणीही असू द्या त्याला आम्ही मत देणार.
बर बर, बोला, नाव सांग, नाव सांगा.
काँग्रेस. तानाजी बबन भांगे.
तानाजी बर, काय मत आहे तुमचं?
बबन भांगे. काँग्रेस. काँग्रेस.
कशामुळे काँग्रेस?
दुधाला भाव नाही, शेती दुधाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही.
हा, बर
माझं नाव रमेश डोंगरे.
बर, काय वाटतं तुम्हाला, अं, किती वर्ष आहे वय आहे तुमचं?
शेत माझं वय आता चालू रनिंग तीस आहे.
तीस आहे.
हा.
बर, मला एक सांगा, अं, येणारी जी निवडणूक आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे यांच्यामध्ये सक्षम उमेदवार कोण वाटतो, कसं असेल चित्र?
हम्म. हम्म. सक्षम उमेदवार तसं म्हटलं तर अं, रामभाऊ सातपुतेच.
बर, कशामुळे वाटतं तुम्हाला असं?
हा. कशामुळे म्हणजे भाजपनं कामच तशी केली ती.
बर, काय कामं केलेत सांगा मला जरा.
मोठमोठा निधी आमच्या मोहोळ तालुक्याला दिले वगैरे, कॅनेलचे वगैरे मोठमोठे कामं झाले त्यांच्या निधीतून.
बर,
महत्वाचा प्रश्न म्हणजे आमचा कॅनेलचं मोठं काम होतं.
तुम्ही पण बोला, दोन मिनिटं होऊ द्या. हम्म.
तीस वर्षापासून, पंधरा पंधरा ते तीस वर्षापासून रखडलं होते काम, परंतु हे भाजप सरकार आल्यानंतर आम्हाला निधी भेटला, आमच्या नेत्यांना निधी भेटला त्यांच्याकडून, त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आमचं मोठं काम झालं ते कॅनेलचं.
बर बर, हम्म हम्म. बर, असं म्हणतात की बाबा चारशेचा सिलेंडर अकराशे वर गेला, पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर होतं ते पेट्रोल आता एकशे दहा वर गेलंय, अं, सगळी महागाई वाढली आहे, मग ह्या महागाईच्या झळा तुम्हाला बसत नाहीत का नागरिक म्हणून?
महागाईच्या झळा बसत्यात, सग स- सर्वांना बसत्यात, पण ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस बी हेच होतं.
हम्म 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 हम्म
ते म्हणायचे आम्ही हे करतो, ते करतो, कमी करतो, वाढवतो, पण सगळं सरकार सारखेच आहेत, कोणाचा आवडा निवडा काय ब- ही ही नाही.
हा हा
परंतु भाजप सरकारने काय केलं की आपली सोलापूर सिटी स्मार्ट सिटी बनवली आहे.
हा हा
रस्ते वगैरे कुठलं काय राखलेलं नाही, रस्त्याचं तर काम.
हा हम्म.
मोदी असतील, गडकरी असतील, कोण असतील, पण रस्त्याची तर कामं एक नंबर झाली ती.
हम्म. बर.
पण ही आमच्या वडीलधारी माणसांनी सहा हजार पेन्शन चालू केली, चार महिन्याला सहा महिन्याला काय ते पेन्शन चालू केली.
बरोबर. हा. बरोबर. हा हा.
आणि ही महागाई जी आहे ती लोकसंख्या वाढल्यानंतर महागाई वाढत जाणारच आहे, असा विषय आहे, दुसरा काय विषय नाही.
हम्म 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 बर. काय नाव दादा तुमचं?
माझं नाव बंडू डोंगरे.
बर. काय वाटतं तुम्हाला हे जे सगळं परिस्थिती आहे, थोडं अशी आहे थोडे अशी आहे, आता जी एकंदरीत राजकारण आहे ह्याच्यावर पण बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया देतात.
हम्म. हम्म.
तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये कसं चित्र असेल वाटतं तुम्हाला?
आमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला आमचा एकच उमेदवार रामभाऊ सातपुते.
बर.
आम्ही कारण मोदीच्या भाजपच्या कामामुळं मोदीजीला आम्ही मान देतो.
हम्म.
मोदीजींनी गोरगरिबाला रेशन अन्नदान फुकट दिलेलं आहे आणि रस्त्याचा विकास झालेला भरपूर.
बर. हा हा.
आणि आमच्या म- भागात म्हणलं तर पाण्याचं काम मोदी सरकारच्या काळात झालेलं आहे, त्यामुळे आम्ही ओनली रामभाऊ सातपुते यांना मतदान करणार.
बर. कसलं पाण्याचं काम आहे? सगळेजण पाण्याचं जे म्हणतात ते.
आमचं कॅनलचं काम रखडलं होतं ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, पंचवीस वर्षापासून ती काम रखडलेलं होतं, तर ते आता ह्या भाजप सरकारच्या काळात पूर्ण झालं आणि ते आता आम्हाला पाणी मिळालं.
बर. हम्म. हम्म. बर. पण ते काम तर मागच सुरू झालं होतं ना, उजनीचंच पाणी म्हणताय ना तुम्ही?
उजनीचं पाणी तिथे युवती युवतीच्या तळ्यात डॅमला येत होतं, तिथून आम्हाला कॅनलद्वारे चालू झालं.
बरोबर.
हा हा प्रक्रिया पूर्ण झाली आम्हाला ती, आणि ती पाणी आम्हाला शेतीला मिळायला लागलं.
मग ती झाली प्रक्रिया. बर. का काय नाव म्हणायचं?
भीमराव पुजारी.
बर. कुठलं गाव, इथलंच का?
इथलंच.
बर. मला सांगा काय वाटतं तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये कसं कसं चित्र असेल, कसं असेल वारं?
आता काय तसं सांगू शकत नाही मी, पण सरासरी त्यांनी चालवलेलं आतापर्यंत ठीकच वाटलंय.
बर.
परंतु त्यांनी देश पातळीवर जर म्हणलं तर जय जवान किसान नारा त्यांनी सांभाळावा आणि संविधानाला धक्का देऊ नये ही हात जोडून विनंती आहे, सरकार कोणाचंही असो.
हा. बर. संविधानाला कोण धक्का देतं म्हणताय?
आता चित्र वाटायला लागले, वाटायला लागले हो.
बर. हा हा.
हुकुमशाही आणू नये असा एक विनंती आहे.
विनंती आहे.
देशाचं संविधान सांभाळावं ही कळकळीची विनंती आहे.
बरोबर. बरोबर.
देश सरकार कोणाचंही असो, एवढंच मला म्हणायचं आहे, ज्यादा नाही म्हणायचं.
हा. बर बर. आता तुमच्या मतदारसंघामध्ये खासदार कोणाला करायचं तुमच्याकडे?
आता काय जनता कौल देण्यावर आहे, आता मी तर काय
नाही, तुमच्या मनात कोण आहे बाबा? इकडं भाजपचं राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे आहे, ह्या दोघांपैकी कोण बरं वाटतंय तुम्हाला?
आता काय तसं काय सांगता येत नाही.
नाही, तुम्ही ठरवलं नाही का अजून?
नाही अजून.
बर. आता जी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि काँग्रेसचे उमेदवार एकमेकासमोर आहेत, दोघांमध्ये तगडी फाईट व्हायला लागली आहे, वातावरण सगळं तापलंय,
बरोबर आहे. होय, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा
वातावरण तापलंय सगळं, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात भाजपच्या विरोधात कल आहे, पूर्ण महाराष्ट्रात.
बर.
ह्या सरकारनं काहीच केलं म्हणजे आमच्या शेजारच्या माढा तालुक्यात अनुदान दिले, आमच्या शेजार मोहोळ तालुक्यात काहीच केलेलं नाही.
माढा तालुक्यात कसलं अनुदान दिले?
हे आपलं पीक विमा आहे.
आता तुमचं काय मत आहे? हे म्हणते तर अनुदान शेजारच्या मतदारसंघात दिलं इकडं.
ते अनुदानाचं कसं आहे माहित आहे का, ज्यावेळेस अनुदान माढ्याला काय मिळालं आणि मोहोळ तालुक्याला मिळालं, ज्यावेळेस तलाठी ऑफिस कडून महसूल विभागाकडून ज्यावेळेस सर्वे पंचनामा होऊन जातो त्यावेळेस लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या या लोक या मोहोळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी कोण आहेत, ह्यांनी आणेवारी कशी लावली गेली हे जातीनं पाहावं लागतं.
हम्म. हं. होऊन जातो. हम्म. हम्म. हं. हं. हं.
आणि सत्ता तिकडल्या बाजूने असल्यामुळे मोहोळ तालुका हा ह्याच्यापासून परावृत्त झालेला आहे.
हं.
म्हणून करता आज मोहोळ तालुक्याला अनुदान मिळत नाही आणि माढा तालुक्याला मिळतंय.
हं.
ह्याच्या मागचं ह्या लोकप्रतिनिधींनी काय केलेलं आहे ह्याच्याकडे जातीनं पूर्वक लक्ष दिलं न दिल्यामुळं मोहोळ तालुका खरं दुष्काळ असून राहिलेला आहे.
बर.
हे कुणाचं साध्या काम नाही, हे तहसीलदाराच्या लोकप्रतिनिधी जिल्हा नियोजन मिटिंग जर असेल तर लोकप्रतिनिधी हा मोहोळ तालुक्याचं तहसीलदारचं जे काही पंचनामा केले, जे नाणेवारी तालुक्याचे लावले हे बघून पुढे पाठवत असत.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा मोहोळ तालुका दुष्काळापासून वंचित राहिलेला आहे. लोकप्रतिनिधींनी जर विशेष लक्ष दिलं असतं तर या मोहोळ तालुक्याला सुद्धा शंभर टक्के अनुदान मिळालं असतं. आणि इथं माढा तालुक्यापेक्षा उजनी धरण त्यांच्याकडे आहे, पण मोहोळ तालुक्याला कुठलाही भाग नसताना त्या मानानं अनुदान शंभर टक्के मिळालं असतं. पण लोकप्रतिनिधींनी म्हणजे आमदार या तालुक्याचे असतील यांनी जाणीवपूर्वक ह्याकडे दुर्लक्ष केलं असं म्हणता येईल. आणि शेतकऱ्याची व्यथा भयंकर दुर्दैवी अशी झालेली आहे आणि काहीतरी चार पैसे खरं ह्या उन्हाळ्यामध्ये त्यांना मिळालं असतं. हे लोकप्रतिनिधीचं काम आहे, हे कुणाचंही काम नाही, लोकप्रतिनिधीच बघू शकतात हे सगळं सर्व.
बर. बोला, नाव सांगा.
विनोद मोहन उमाटे, राहणार शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर. बर. काय मत आहे तुमचं या निवडणुकीकडे? तुम्ही तरुण आहात, कसं बघताय?
निवडणुकीचा विषय नाही, सध्या लोकांना पिण्याच्या पाण्याची अडचण आहे.
बर.
पिण्याच्या पाण्याची सोय करावी शासनाने ताबडतोब.
बर. हम्म.
राजकारणाचा विषय नाही इथं.
बरोबर, अगदी खरं आहे. हम्म. पिण्याच्या पाण्यात कसलं राजकारण? पाणी तर महत्वाचं आहे.
नाही, नकोच आहे राजकारण होतंय ह्याच्यात, नकोच आहे राजकारण.
हा. हम्म. बर.
टँकर लवकरात लवकर चालू आहे ही विनंती आहे.
बर.
हं.
बर. हा, हे ठीक आहे. आता तुमचा मुद्दा रेकॉर्ड झालेला आहे, लोकांपर्यंत पोहोचणार आहे, संबंधित व्यक्तींपर्यंत पण पोहोचेल. पण खासदारकीचं निवडणूक तर आहे, मतदान तर करावं लागणार आहे, त्यात कसं होईल असं हे विचारतो.
काय काँग्रेस येईल, काँग्रेसचं सीट बसेल.
काँग्रेसचे. बर.
हं. त्यावेळेस भाजप सरकार बसणार नाही.
बर.
हा, कारण शेतकऱ्यांकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
हम्म हम्म.
शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, वीस बावीस रुपये रेट आहे दुधाला, खर्च आहे लिटरला तीस पस्तीस रुपये.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे शासन काय झोपलंय आहे का झोपा काढते?
हम्म. बरोबर.
यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
बर.
जीवन भांगे.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
गावाच्या पलीकडे गेलाय.
हा.
लोकसंख्या जादा आणि क्षेत्र कमी. ह्या लोकांना आता सध्या पेय सुद्धा पाणी नाही.
बर.
पा- प्रत्येक पुढाऱ्याला या पाणी द्या तर पाणी येत नाही म्हणते. इकडं रोड फोडून कितीतरी पाणी गेले.
बर बर.
त्यासाठी आमचा बहिष्कार आहे त्या मतावर.
मतदानावर भांगे वस्तीचा बहिष्कार आहे.
हो, भांगेल वस्तीचा पूर्ण बहिष्कार, पूर्ण बहिष्कार आहे.
बर, कुणालाच टाकायचं नाही.
काय जे करतो म्हणे त्याला देणार आहे मत, त्याला देणार निधी लगेच झटक्यात.
हा, जे करतो म्हणून त्याला द्या. बर बर बर. तुमचं काय नाव म्हणलं?
सिद्धेश्वर भांगे.
बर, तुम्ही भांगे वस्तीचाच आहे का?
भांगे वस्ती.
बर, काय तुमचं म्हणणं आहे?
काय पाणी नाही आम्हाला प्यायला, पाणी नाही आता सध्याला.
नाही नाही, पाणी नाही, निवडणुकीच्या संदर्भात काय म्हणताय? ते पाण्याचा समजला की विषय आता.
निव- निवडणुकीचं काय निवडणुकीचं काय भाजप सरकार काय करत नाही शेतकऱ्यांसाठी, काय सुद्धा केलेलं नाही आतापर्यंत.
हा, दोघा ठिकाणी सांगितलं ते पाण्याचं. हा हा, बर बर.
दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कशाला भाव नाही.
हा, बर, मग कोणाला द्यायचं?
काँग्रेस.
पाण्याची सुविधा नाही महत्वाचं, शेतीला हमी भाव नाही कुठलाच, कांद्याला नाही, दुधाला नाही.
बर. हम्म हम्म हम्म
शेतकऱ्यांचा आक्रोश आहे.
हम्म हम्म
त्यामुळं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
हा, बरोबर. हा,
आता पुढारी वेग एकीकडे होणार आणि जनता एकीकडे होणार आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे.
बर. होय.
आलं लक्षात?
हम्म.
त्यामुळं ही निवडणूक कशी होईल ती कोणाला सांगता येणार नाही.
हा, बर.
हा,
पण तुमचं काय मत आहे की बाबा काय करलं म्हणजे ह्याच्यात बदल होईल ह्या परिस्थितीमध्ये?
त्रिशुंग त्रिशुंकी बहुमत होईल, कोणाची सत्ता येणार नाही.
बर बर.
हा, काँग्रेसची बी येणार नाही, भाजपची येणार नाही, कुठल्याच पक्षाची येणार नाही.
आता हा,
आघाडी करून करावं लागेल.
बर.
हा,
आता ते म्हणतात की आता काही लोकांनी आम्हाला बोलताना सांगितले की युती तळ्यावरनं कॅनल आणला इकडं पाण्याची, आता शेतीच्या पाण्यासाठी सोय झालेली आहे असं काहीतरी म्हणले.
हम्म. पण ठराविक फार पलीकडच्या साईडला आहे, ह्या साईडला सगळा कोरडा आहे.
ते सोलापूर रोडच्या पलीकडे
हा
गाव दहा टक्के फक्त गाव भिजले, नव्वद टक्के गाव ह्या साईडला आहे.
डार्क एरिया इकडे राहिला. हा.
हा हा, बर.
ह्या साईडला गाव आहे. आलं लक्षात?
हा हा हा, बर बर.
राहणार शेटफळ, तालुका मोहोळ.
काय वाटतं तुम्हाला?
अं, सध्या शेतकरी बाजूने जरा हे आहे, शेतकऱ्याच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे, बरोबर आहे का?
हम्म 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 हम्म
अं, मोदींनी दिलेत बरोबर आहे दोन हजार, दोन हजारात काय भागणार आहे?
हम्म हम्म
बाकीच्या कुठल्याच ह्याला भाव नाही सध्या तरी.
हम्म हम्म
तर बघू जनते याच्यावर, जनतेचा कल जिकडं असेल तिकडंच.
हा हा. नाही, जनतेचा कल तर ठीक आहे, तुम्ही जनतेचा एक घटक आहातच की, तुमचा काय कल आहे तेच विचारायला आलोय मी.
हम्म. हा हा बरोबर आहे. दहा वर्ष दिलेत भाजपला, बघू एवढी पाच वर्ष काँग्रेसला देऊन बघू.
हा, बर.
हम्म.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ तालुक्यातील शेटफळ या गावी जेव्हा आपण लोकांचे कल घेत होतो त्यावेळी लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपापली मतं ठामपणे आणि निर्भीडपणे इथं व्यक्त केलेली आहेत आणि या मतदारसंघामध्ये निकाल काय असणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला काही काळ निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आपणही आपले जे काही मत असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये निर्भीडपणे लिहू शकता, परखडपणे आपलं मत मांडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सहकाऱ्यांबरोबर शेअर करा. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.